गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली, क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात अशाच ताज्या
खुनाचा प्रयत्न व जबरी चोरीतील फरारीतील अट्टल गुन्हेगारांना अटक, एल सी बी शाखेची कारवाई. राजारामपुरी पोलीस ठाणे कोल्हापूर येथे दिनांक सहा जुलै दोन हजार चोवीस रोजी दाखल असलेल्या खुनाचा प्रयत्न व जबरी चोरीतील फरार रेकॉर्डवरील अट्टल गुन्हेगारांना अटक करण्यात एल सी बी शाखेला यश आले आहे. या गुन्ह्यातील आरोपी विश्वनाथ उर्फ बिल्डर सौदागर कांबळे, राहणार राजेंद्रनगर कोल्हापूर, तसेच कागल पोलीस ठाणे हद्दीतील आरोपी सद्दाम देसाई, राहणार विक्रमनगर कोल्हापूर हे दोघे गुन्हे झालेपासून मिळून येत नव्हते. दोन्ही गुन्हे गंभीर स्वरूपाचे असल्याने आरोपीचा शोध घेण्यासाठी पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांना सूचना दिल्या होत्या. त्या सूचनेप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे रवींद्र कळमकर व स्थानिक गुन्हे शाखेतील सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन मसुटगे, पोलीस अंमलदार वैभव पाटील, प्रवीण पाटील, विशाल खराडे, योगेश गोसावी, संतोष बर्गे, गजानन गुरव, प्रदीप पाटील, महेंद्र कोरवी, परशुराम गुजरे व अशोक पवार यांचा तपास पथक करून सदर पथक तपास करत असताना व शोध घेत असताना त्यांना गोपनीय माहिती मिळाली की आरोपी विश्वनाथ उर्फ बिल्डर सौदागर कांबळे हा शेंडा पार्क चौक येथे व सद्दाम देसाई हा कोंडावाळ लक्ष्मीपुरी येथे येणार असल्याची माहिती मिळाली. सदर माहिती आधारे त्यांनी दोन वेगळे पथक तयार करून सापळा लावला व शेंडा पार्क चौक येथून विश्वनाथ सौदागर कांबळे वय चोवीस, राजेंद्रनगर कोल्हापूर याच्या गुन्ह्याच्या पुढील कामासाठी राजारामपुरी पोलीस ठाणे येथे हजर करून अटक करण्यात आली आहे. तसेच कोंडाओळ लक्ष्मीपुरी येथून सद्दाम हुसेन नजीर देसाई वय बत्तीस, विक्रमनगर कोल्हापूर याला ताब्यात घेतले. त्याच्या गुन्ह्याच्या पुढील तपासासाठी कागल पोलीस ठाणे येथे हजर केले आहे व त्याला अटक करण्यात आली आहे. सदर कामगिरी पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, उपनिरीक्षक पोलीस निरीक्षक चेतन मसुटगे, पोलीस अंमलदार वैभव पाटील, प्रवीण पाटील, विशाल खराडे, योगेश गोसावी, संतोष बर्गे, गजानन गुरव, प्रदीप पाटील, महेंद्र कोरवी, परशुराम गजरे, अशोक पवार यांनी केली आहे.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.